सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील चांभार लेणे डोंगरावर भरकटलेल्या दोघा ट्रेकर्सला सुखरूपपणे खाली आणण्यात पोलीस आणि अग्निशमन विभागाला यश आलेलं आहे. नाशिकच्या चांभार लेणे डोंगरावर सकाळच्या सुमारास दोघे ट्रेकर्स हे ट्रेकिंगसाठी गेलेले होते. नाशिकच्या उपनगर परिसरात राहणारा साहिल टिळे आणि ओम यादव हे दोघे बिटको कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी असून ट्रेकर्स आहेत. हे दोघे मित्र सकाळच्या सुमारास चांभार लेणी पर्वतावर ट्रेकिंगसाठी गेलेले होते. यावेळी डोंगरावर ट्रेकिंग करत असताना वर टेकडीवर चुकून गेल्यानं दोघे जणही रस्ता भरकटले. दोघे ट्रेकर चांभार लेणे डोंगरावर भरकटले असल्याची माहिती पोलिसांना कळली. पोलिसांनी तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन राबवत दोघांना सुखरूपपणे खाली आणलेलं आहे.
ओय, हळू आहे, त्याला हात दे, हात धर त्याचा. ओय.
अर्ध्या डोंगरावर अडकलेल्या या दोघांना दोरखंडाच्या सहाय्याने सुखरूपपणे खाली आणण्यात अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आणि पोलिसांना यश आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.